अक्कलकोट तालुक्यात पावसाचा कहर. अक्कलकोट तालुक्यातील अनेक गाव परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही गावांना जोडणारे रस्ते बंद झाल्याने अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. या पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्कलकोट शिरसी गावाजवळील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद आहे. Kiran Kawade, Star News, Akkalkot.
Shirwal Wagdari Akkalkot महामार्ग याशी गावाजवळ शिरशीच्या ओढ्यावरून त्या ठिकाणी साधारण पंधरा ते वीस फूट पाणी जात आहे. सर्व महामार्ग बंद झालेला आहे. कोणीही नागरिकांनी धाडस करून या ओढ्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये. शिरशी गावचा सगळीकडून संपर्क तुटलेला आहे. शिरशी गावातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी कोणत्याही वाहनाने किंवा कोणत्याही व्यक्तीने या ठिकाणी ओढा पार करण्याचा प्रयत्न करू नका. अत्यंत धोकादायक अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जवळजवळ तीस ते चाळीस वर्षात प्रथमच अशा प्रकारचं प्रचंड पाणी या ठिकाणी आलेलं आहे. तरी नागरिकांनी काळजी घ्यावी ही सर्वांना नम्र विनंती.
काल रात्रीपासून संपूर्ण अक्कलकोट तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यती असं मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळं शेतकऱ्याचं कधी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतामध्ये आम्ही जन्मल्यापासून कधी पाणी उभारलेलं बघितलं नव्हतं किंवा आत्ता ज्या शिरशीच्या पुलावर आम्ही उभारलं ते मी आयुष्यात आज एवढं पाणी पहिल्यांदा पाहत आहे आणि यामुळं शेतकरी अतोनात पावसामुळे उद्ध्वस्त झालेला आहे. तर शासनाला माझी विनंती राहील याच्यातून की आपण ताबडतोब या भागात सर्वे करून पीक नुकसान भरपाई देण्यात यावी, या भागातील सर्व शेतकऱ्यांचा अडचणीतून आपण सोडवाल अशी अपेक्षा करतो.
पाणी
आणि पाणी पुलावर जवळजवळ चार ते पाच फूट आहे.
पुलावर पंधरा हे
रात्री साडे अकरा बारा वाजल्यापासून संपूर्ण वाहतूक हायवेवरील जे सोलापूर गुलबर्गा हायवे आहे, रात्री अकरा बारा वाजल्यापासून हायवे संपूर्णपणे बंद आहे. इतकं अतोनात पाऊस होऊन पाण्याचा महापूर आलेला आहे. शिरशी अक्कलकोट ओढा हा सुद्धा पूर्ण बंद आहे.
जाण्याचे धाडस धाडस करू
अक्कलकोटला जाणारी वाहतूक बंद आहे, सोलापूरला जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद आहे.
नाही, कोण धाडस करू नये. Police station.